chhagan bhujbal आणि त्यांच्यासारखे असंख्य मंत्री जे अमाप भ्रष्टाचार करून अफाट पैसा कमवतात, त्यांच्या विरुद्ध तुम्ही कितीही लढलात तरी काहीही होणार नाही याची त्यांना खात्री असते. आणि ती का असते त्याचा आत्ता आम्ही तुमच्यासमोर एक मोठा खुलासा करणार आहे. छगन भुजबळांनी कोविड काळात एक डिस्चार्ज पिटिशन फाईल केलं होतं सेशन्स कोर्टापुढे आणि त्यात त्यांना नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीसला डिस्चार्ज दिला गेला. ह्यानंतर ते जे पीपी होते त्यांनी असं ठरवलं की आपल्याला याच्या विरुद्ध ऍप्लिकेशन करायची गरज आहे आणि याच्यात आपल्याला पुढे हायकोर्टात जाण्याची गरज आहे, म्हणून एक जी आर निघाला. जी आर निघाला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला. तेव्हा सरकार होतं उद्धव ठाकरेंचं. हा जी आरला निघाल्याबरोबर पळत पळत भुजबळ गेले असतील उद्धव ठाकरेंना भेटायला, म्हणून हा जी आर तात्काळ कॅन्सल करण्यात आला. एकतीस मार्च दोन हजार बावीसला हा जी आर कॅन्सल केला, म्हणजे हायकोर्टात त्यांच्या डिस्चार्जला, महाराष्ट्र सदनच्या डिस्चार्जला चॅलेंज करण्यात येणार नाही असं सांगितलं गेलं. त्यानंतर एक आमदार आहेत नाशिकचे, त्यांनी ती केस पुन्हा अधिवेशनात मांडल्यानंतर पुन्हा फडणवीसांच्या काळात एक नवीन जी आर काढण्यात आला, तो बारा एप्रिल दोन हजार तेवीसला. हा जी आर निघाल्यानंतर आता आपण पंचवीस मध्ये आहोत, तब्बल दोन वर्ष फडणवीस सरकारनी काहीही केलं नाही. याच्यावर ते हायकोर्टात गेले नाहीत, याच्यावर ते लढले नाहीत आणि म्हणून भुजबळांसारखी माणसं धडाधड माझ्यावर डिफेमेशन कर केसेस करायला गेलेत. त्यांना मी तिथे कोर्टात बघून घेईनच, कारण माझ्याकडे सगळं स्ट्रॉंग एव्हिडन्स आहे. आता एक ऍक्ट आली होती दोन हजार सोळामध्ये, म्हणजे आता हे मोदी सरकार काय काय करतंय ह्याचं मी तुम्हाला एक धडधडीतपणे एक पूर्ण कच्चा चिठ्ठा सांगते. पॉइंट नंबर वन, दोन हजार सोळामध्ये एक बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्ट आली. आता ही कायद्याने आली ऑगस्ट महिन्यात, पण नोव्हेंबर दोन हजार सोळाला त्याचा जी आर निघाला, त्याचं नोटिफिकेशन निघालं, जी आर नाही नोटिफिकेशन निघालं. पंचवीस नोव्हेंबरला मी ताबडतोब देशातला पहिला पहिली तक्रार ही मी त्या बाबतीत केली आणि त्याच्यात खरं कसं आहे की बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्टमध्ये चारशे सत्तर दिवसात कारवाई झाली पाहिजे, पूर्णपणे झाली पाहिजे, असा त्यांचा पूर्ण एक टाइमलाईन आहे. तर त्या टाइमलाईन प्रमाणे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणून मी पूर्णच्या पूर्ण तक्रार, दोन तक्रारी पाठवल्या पंचवीस नोव्हेंबरला. या त्या दोन तक्रारी. आता पहिली तक्रार होती सगळ्या डायरेक्टर्सच्या विरोधात आणि दुसरी तक्रार होती ऑपरेटर्सच्या विरोधात. तर पहिली तक्रार जी डायरेक्टर्सच्या विरोधात होती त्याच्यावरही काही कारवाई झाली नाही आणि ऑपरेटर्सच्या विरुद्ध जी होती त्याच्यावरही काही कारवाई झाली नाही. म्हणून एक वर्षांनी म्हणजे दोन हजार सतरामध्ये मी पुन्हा एक कंप्लेंट केली की मरीन लाईन्सला एक अल जबरिया, तुम्ही कधी तिथे जा, अल जबरिया नावाचं एक बिल्डिंग आहे, ते पूर्णपणे भुजबळांनी विकत घेतलं आणि ते प्रचंड मोठं. आता तुम्ही मरीन लाईन्सचा भाव तुम्ही विचार करा किती अफाट असेल. तिथलं अख्खच्या अख्खं बिल्डिंग हे भुजबळांनी विकत घेतलं. त्याची तक्रार मी दोन हजार सतरामध्ये केली दोघांना, इन्कम टॅक्सला आणि ईडीला. त्याच्यावर आधी इन्कम टॅक्सनी त्यांना प्रोव्हिजनल अटॅचमेंट केली, हे त्याचं आलेलं आर्टिकल. त्यानंतर ईडीनी त्याच्यावर पूर्ण चौकशी करायला सुरुवात केली. आता ही कधी केली तर दोन हजार एकवीस मध्ये. आता त्याच्यानंतर भुजबळ पळत पळत हायकोर्टात गेले. हायकोर्टाकडनं त्यांना रिलीफ मिळालं आणि ते कशाच्या बेसिसवर मिळालं हे फार इम्पॉर्टंट आहे. त्यांना रिलीफ मिळालं कारण सुप्रीम कोर्टामध्ये एक गणेश डीलकॉम नावाची एक केस होती. तर त्या केसमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्टच्या एका सेक्शनला चॅलेंज करण्यात आलं होतं आणि ती जी ऑर्डर झाली त्या बेसिसवर भुजबळांनी हायकोर्ट मूव्ह केलं आणि त्यांना दिलासा मिळाला. हा कधी मिळाला त्यांना? तर डिसेंबर दोन हजार तेवीसला त्यांना तो दिलासा मिळाला. आता या सुप्रीम कोर्टमधनं रिव्ह्यू पिटिशन तेव्हा फाईल्ड होतं, तर मी त्यातला एक भाग वाचून दाखवते. आणि त्या ऑर्डरमध्ये सरळ सरळ जे जुनी सुप्रीम कोर्टची ऑर्डर होती त्याच्यावर रिव्ह्यू होऊन ती सेट असाइड करण्यात आली आणि त्याच्यात सरळ सरळ लिहिण्यात आलं, या सगळ्या कॉपीज मी तुम्हाला देते, याच्यात सरळ सरळ लिहिण्यात आलं की the signed order and the judgment dated twenty third August has been recalled. आता ही ऑर्डर आली त्यांची आणि त्यानंतर मी ताबडतोब, म्हणजे ही आली ऑक्टोबर चोवीसला, पण माझ्याकडनं एक दीड महिना उशीर झाला इन्कम टॅक्सला परत लिहायला आणि तेवढ्यात ते बीड प्रकरण सुरू झालं, म्हणून मला डिसेंबरपासनं एप्रिलपर्यंत मी स्वतःला बीडच्या प्रकरणात पूर्णपणे झोकून घेतल्यामुळे मी एप्रिल महिन्यात पुन्हा कंप्लेंट केली इन्कम टॅक्सला आणि ही कधी केली नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला. आता त्याच्यात मी त्यांना चार्जशीटची कॉपी, सुप्रीम कोर्टची आलेली नवीन ऑर्डर की मागची ऑर्डर सेट असाइड झाली आहे, आता तुम्हाला क्रमप्राप्त आहे की तुम्ही याच्या विरुद्ध तात्काळ कारवाई सुरू करा. म्हणजे त्याच्यात chhagan bhujbal, त्यांची परवेश कन्स्ट्रक्शन्स, बावेश कन्स्ट्रक्शन्स आणि इतर ऑपरेटर्स यांच्या विरुद्ध तात्काळ ॲक्शन अंडर बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ॲक्ट सुरू करण्यात यावी अशी मी विनंती तेव्हा I T डिपार्टमेंटला केल्यानंतर तेव्हा I T डिपार्टमेंटनी स्पेशल कोर्ट पुढे ती मांडली आणि आता त्याच्यावर आज आता काल ऑर्डर झाली आहे की भुजबळांविरुद्धची बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ॲक्ट वरची जी कारवाई आहे त्याची चौकशी आता सुरू होईल. म्हणजे तुम्ही विचार करा की दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीस तब्बल नऊ वर्ष म्हणजे ऍक्ट आणायच्या, छान छान फॅन्सी फॅन्सी ऍक्ट आणायच्या, बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्ट, त्याची टाइमलाईन अशी, मोदी सरकार अमुक करेल, मोदी सरकार तमुक करेल, पण इथे तुमचं फडणवीस सरकार काय करतंय त्याची अंमलबजावणी केली गेली नाही, कारण भाजपला एक ओबीसी चेहरा पाहिजे म्हणून त्यांना पुन्हा एकदा मंत्री बनवण्यात आलं, पुन्हा त्यांना ते पद देण्यात आलं, आता त्यांना पुन्हा सातपुडा बंगला तीस तारखेला मिळेल. तर ही सगळी जी आहे ना भ्रष्टाचाराविरुद्धचा लढा हा देणं किती कठीण आहे. तब्बल नऊ वर्ष झाली तरी आज तगायत तो पूर्ण होत नाही. आता चौकशीला सुरुवात होईल, म्हणजे आपण आपल्या हयातीत सुद्धा हे होईल की नाही डाऊटफुल आहे. म्हणजे पहिलं उद्धव ठाकरेंच्या सरकारनी एक आणलेला जी आर रद्द केला, कारण त्यांना तेव्हा भुजबळ हवे होते. मग भुजबळ गेले फडणवीसांकडे, मग फडणवीस सरकारला ते हवे होते ओबीसी नेते म्हणून, म्हणून त्यांच्या विरुद्ध जी आर आणून सुद्धा कारवाई केली नाही. आता या सगळ्याला आपण काय म्हणायचं? हे राजकारण आता इतकं थर्ड ग्रेड झालंय की आपल्या देशातल्या लोकांनी नुसते कर भरायचे, यांचे खिशे भरायचे आणि न्याय मात्र आपल्याला मिळणार नाही, भ्रष्टाचार कुठे थांबणार नाही. तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर नक्कीच विचारा.
तर ज्या ज्याप्रमाणे छगन भुजबळांच्या बेनामी मालमत्तांची चौकशी व्हावी असे कोर्टाचं म्हणणं आहे, तर एकंदरीतच भुजबळांचा पाय खोलात गेला आहे किंवा त्यांची अडचणीत वाढ होईल असं म्हणता येईल?
एनी प्रचंडच, कारण त्याच्या त्यांच्या सरळ सरळ मिळालेल्या पैशातनं सव्वाशे कोटी रुपये कसे कसे गेले, त्या व्यतिरिक्त त्यांची बेनामी प्रॉपर्टी किती आहे. आता जसं मी म्हटलं की अल जबरिया कोर्ट नावाचं अख्खच्या अख्खं मरीन लाईन्सला बिल्डिंगच्या बिल्डिंग आहे आणि अशा अफाट प्रॉपर्टीज, मग त्यांची नाशिकची असो, लोणावळ्याची असो, त्यांचं बांद्र्याचं फ्लॅट्स असो, या सगळ्या गोष्टी डिस्प्रपोर्शनेट ॲसेट्स वेगळ्या केसेस आहेत आणि ही बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्ट खाली केलेली जी केस आहे ती अतिशय गंभीर आहे, कम्प्लिटली फिट आहे फॉर ऍक्शन. पण आता फडणवीस त्यांच्यावर कारवाई करणार की नाही, मंत्रिपदावर हकलपट्टी करणार की नाही, त्यांना सातपुडा बंगला जो आता मिळणार आहे त्याच्यावर स्थगिती येते की नाही, या सगळ्या गोष्टींकडे मी लक्ष ठेवून आहे.
वाटतंय फडणवीस राजीनामा देतील ज्याप्रमाणे कोर्टाचे आदेश आहेत.
मी त्यांनी फडणवीसांनी जर राजीनामा घेतला नाही तर कोर्टाकडनं मी त्यांना भाग पाडेन की यांचा राजीनामा झालाच पाहिजे, कारण हे जे सगळे कायदे आहेत त्याच्याप्रमाणे यांना कुठल्याही पदावर राहण्याचा आता हक्क नाहीये. ही कारवाई त्यांनी जी बंद केलेली होती ती रिओपन आता झाली आहे, त्यामुळे आता it is a complete open and shut case, याच्यात काही डाऊट नाही. पण आता याच्यात आणि काही गेम्स यांनी केले, जसे जी आर बदलले गेले, तसं काही केलं तर सांगता येत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.